मंत्री महोदयाने आकडेवारी जाहीर केली या महिन्यात इतके या महिन्यात इतके या महिन्यात इतके माझा असा प्रश्न होता तुम्ही आकडेवारी वाढती दाखवताय मग तुम्ही आप, त्या ठिकाणी कमी कशी काय केलेली आहे कारवाई करताना इतके दोन लाख पाच लाख दहा लाख पन्नास लाख आता कमी होणार दोन कोटी कमी होणार हे ते दाखवत आहे मग तुमच्या उत्तरा उत्तरात आणि ह्या उत्तरामध्ये फरक आहे ना मंत्री महोदय बरोबर मला हारकरी सांगा एक मिनिट बोर मंत्री महोदयाने हा भावनेचा विषय आमच्या लाडक्या बहिणी ज्या वेळा उत्तर देत आहेत तेव्हा त्यांनी बहिणीसारखं बोलावं माझं असं म्हणणं आहे माझं मत आहे त्याच्यात हरकत कुठे दिसत नाही चित्राई बोलावं चित्र चित्राताई बोला आपण सभापती महोदय चित्राताई व्हा आपल्याला परमिशन दिलं आपण आपलं मी आभार व्यक्त करतो खरं म्हणत तर आदित्यताई आपण उत्तर देताना ज्या पद्धतीने उत्तर दिलंय तुमच्या मनात असेल का मला माहित नाही पण मनावर दडपण ठेवून प्रश्न विचारा बावीस सरकारच्या धोरणावर निवडणुकीच्या अगोदर तत्कालीन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळ्यांनी लाडक्या बहिणीची अगदी राखी बांधून घेतली त्यावेळेला तुम्ही सांगितलं होतं की सर्व सरसकट जेवढे लोक अर्ज करतील जेवढ्या महिला भगिनी त्या सगळ्यांना त्या ठिकाणी लाभ मिळेल म्हणून आणि मी माझ्याकडे कॉपी आहे मी वर्तमानपत्राच्या कॉपी आहेत तुम्हाला मी बोलायला दिल ना था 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 था। बोला शिंदे सभापती महोदय सरसकट सगळ्यांना आम्ही लाभ देऊ असं जाहीर केलं त्यावेळेला सगळ्यांना सगळे हे म्हणतात त्याप्रमाणे जी आर काढला शंभर टक्के जी आर काढला दहा जुलै दहा जानेवारी पासून जी आर काढले त्यामध्ये निकष नियम सगळे ठरवले काही आमदारांना त्या ठिकाणी अध्यक्ष पण केलं समितीचं मग तो निकट ठरवून जी नावं आली त्या नावामध्ये जे लाभार्थी झाले त्या सगळ्यांना निवडणुकीच्या अगोदर स सकट दिलं त्यावेळेला सांगलं कोणाची नावं रद्द करू नका आपल्याला निवडणूक जिंकायचं माझा गंभीर आरोप आहे आणि निवडणूक झाल्यानंतर तुम्ही निकषाची फाईल काढली माझा उठता प्रश्न असा आहे तुम्ही आत्ता निकष काढता जो अगोदर तुम्ही योट्या जाहीर केल्या केल्या तुम्ही जी आर काढला होता मग त्यावेळेचा ज्याचा मधी बंटी पाटलांनी सांगितलं ज्या वेळेला असलेल्या अधिकाऱ्यांनी तो जी आर तो निकष बघितला नव्हता का मग ती यादी ती यादी तुम्ही अप्रुव्हल केली तुम्ही पैसे वाटले सरकारच्या तिदोरीतले पैसे लाभार्थी नसलेल्या बहिणींचे तुम्ही जर वाटले असाल तर सरकार आणि तिथले अधिकारी दोषी आहेत त्या बहिणीचा काय दोष आहे त्यांनी मी जाहीर केल्यामुळे त्यांनी फॉर्म भरले आणि नंतर तुम्ही त्या बहिणींना धमकी देता तर तुमच्यावर आम्ही त्या ठिकाणी कारवाई करू घाबरून काही महिला भगिनी गेल्या आणि चांगला याच्यातून लाभार्थी म्हणून नाव कळा माझा आरोप असा आहे सरकारच्या तिजोरीवर सरकारच्या आहे स्पष्ट आहे की ज्या अधिकाऱ्यांनी चूक केली असेल तो लाडक्या बहिणीची नाही त्या अधिकाऱ्यावर तुम्ही कारवाई करणार आहात का ज्यांनी आधी त्या असलेल्या जीआरला डावलून सुद्धा पात्र केली असेल त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार आहात का आणि हे करण्यासाठी सरकारच्या कोणी मंत्र्यांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी किंवा सरकारमधल्या कोणी सांगितलं असेल त्याची तुम्ही चौकशी करणार आहात का आणि जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांची नावं आपण त्या ठिकाणी पहिलं उत्तर दिलं होतं आम्ही पैसे वसूल करू आता सांगता आम्ही पैसे घेणार नाही मग तुम्ही त्या लोकांचे पैसे घेणार नसणार तर तुम्ही अपात्र ठरवलेलं पात्र ठरवताय का अपात्र ठरवल्यांचे मागचे पैसे घेणार नसतात तर हे सरकार म्हणून मंत्री पैसे भरणार आहात का आणि तसं जर असेल तर एकवीसशे रुपये तुम्ही तुम्ही जाहीर केले ते कधीपासून करणार करणार आणि वसूल का सभापती मोदय मला आपल्या माध्यमातून सन्मान्य सदस्य महोदयाने या ठिकाणी या संदर्भातली माहिती द्यायची एक तर कधीही शासनाने किंवा कुठलेही मुख्यमंत्री असतील दोन्ही उपमुख्यमंत्री असतील मंत्रिमंडळातील विभागाची मंत्री म्हणून मी असेल किंवा मंत्रिमंडळातील इतर मंत्री असतील कुणीही त्यांच्याकडून परत पैसे घेण्याच्या संदर्भातला आजपर्यंत एकदा सुद्धा किंवा फौजदारी गुन्हे किंवा त्यांच्याकडून परत आपण खात्यातनं पैसे या ठिकाणी निवडणुकीनंतर घेणार अशा पद्धतीची कुठलीही स्टेटमेंट आजपर्यंत आलेली त्या ठिकाणी नाहीये एक दुसरी महत्त्वाची गोष्ट आपण ज्या वेळेला हे निकष जाहीर केले त्याच वेळेला आपण सेल्फ डिक्लेरेशन जे आहे मी मी पूर्ण उत्तर देते मी पूर्ण उत्तर देते त्याच्यानंतर पण बसा, बसा। मंत्री मोदय उत्तर जा। जा उत्तर झाल्यानंतर आपल्याला संधी देतो मी काय हरकत आहे ऐकून घेतो आपण विचारलेल्या प्रश्नाचं पूर्ण उत्तर देत आपण जरा बसून घ्या बसा त्यांना ऐकून घ्या जरा बसा बसा मंत्री मोदय बाजून जर खाली बसा शासनाकडे मंत्री विभागाच्या मंत्री आहेत त्यांचं उत्तर ऐकून घ्या जरा आपण विभागाकडे किंवा शासनाकडे फ्रॉड काही हे झाण्याच्या झालेल्या ज्या वेळेला तक्रारी आलेल्या आहेत त्यावेळेला त्यांच्यावर योग्य ती कारवाई केलेली जाईल अशा जसा जा ज्याचा उल्लेख सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी केला की एक एक आधार कार्डच्या याच्यावर दहा दा दहा अर्ज भरले गेले किंवा एक बँकच्या खात्याच्या याच्यावर सात आठ भरले गेले अशा पद्धतीच्या ज्या वेळेला तक्रारी प्राप्त होतात त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल अशा जा पद्धतीचे स्टेटमेंट विभागाकडून किंवा राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री किंवा मंत्री म्हणून आमच्याकडनं देण्यात आली पण निकष जे आहेत ते सुरुवातीला जे होते तेच आत्ता आहेत सेल्फ डिक्लेरेशन आपण त्या मध्ये ठेवलेलं होतं त्याच्यामुळे कुठलीही लाभार्थी महिला जी या ठिकाणी अर्ज भरते ती इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेत नाहीये असं सेल्फ डिक्लेरेशन तिने करणं आहे हे निकष सुरुवातीपासूनच ते पोर्टलवर किंवा ऍपवर जो फॉर्म उपलब्ध करून दिलेला होता त्याच्यामध्ये त्या ठिकाणी नमूद केलेले होते या व्यतिरिक्त सन्मान्य सदस्य महोदयांना सभापती महोदय आपल्या माध्यमातून मी माहिती देते ऑगस्ट महिन्यामध्ये जवळपास दोन कोटी अडसष्ट लक्ष अर्ज आम्हाला त्या ठिकाणी प्राप्त झाले त्याच्यातले दोन कोटी बावन्न लक्ष अर्ज विभागाने त्या ठिकाणी अप्रूव्ह केलेले आहेत याचा अर्थ असा की स्क्रुटिनी करूनच त्या अर्ज त्या ठिकाणी पात्र केलेल्या आहेत कुठेही स्क्रुटिनी केल्याशिवाय त्या ठिकाणी ते अर्ज हे त्या ठिकाणी स्वीकारले गेलेले नाहीयेत एक सप्टेंबर महिन्यामध्ये दोन लक्ष दोन कोटी त्रेपन्न लक्ष दोन कोटी त्रेपन्न लक्ष त्या ठिकाणी अर्ज प्राप्त झाले त्याच्यापैकी अप्रुवड अर्ज हे दोन कोटी एक्केचाळीस लक्ष आहेत आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन कोटी त्रेसष्ट लक्ष अर्ज त्या ठिकाणी प्राप्त झाले त्यापैकी दोन कोटी चोपन्न लक्ष इतक्या अर्ज त्या ठिकाणी अप्रूव्ड हे विभागाने केलेले आहेत मी मगाशी सुद्धा सुरुवातीला माहिती दिली की वेगवेगळे जे विभाग आहेत संजय गांधी निराधार योजना असेल नमो शेतकरी असेल त्याचबरोबर परिवहन विभाग असेल इतर काही विभाग जे आहेत वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेणारे या विभागाचा जो डेटा आहे तो परस्पर कुठलाही विभाग ॲक्सेस करत नसतं त्याच्यामुळे त्याला यायला हा कालावधी निश्चितपणाने लागत असतो ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये आचारसंहितेचा कालावधी होता त्यावेळेला ही स्क्रुटिनीची प्रक्रिया ही संपूर्णपणाने बंद होती त्याच्यामुळे आत्ता जशा जानेवारी महिन्यापासून आम्ही ही प्रक्रिया किंवा त्या त्या संबंधित विभागाकडून हा डेटा प्राप्त व्हायला सुरुवात झालेली आहे त्या त्या पद्धतीनं त्या संदर्भातली कारवाई ही केली जात आहे आणि या व्यतिरिक्त पासष्ट वयोगटाच्या पुढे जे त्या ठिकाणी वयोमर्यादाचे जाणार आहेत ते ऑटोमॅटिकली दर महिन्याला ती संख्या जी आहे ही कमी होत राहणार आहे आणि ती बाय डिफॉल्ट होत राहणार आहे त्यामुळे त्याच्यात कुठेही आधी काही केलेलं आहे निवडणुकीच्या निवडणुकीच्या नंतर काही केलेलं आहे अशा पद्धतीचा नाहीये जी आकडेवारी आपण म्हणताय की पन्नास लाख कमी होणार आहेत चाळीस लाख कमी होणार आहेत या वर्तमानपत्रातल्या बातम्या आहेत विभागाने अशा पद्धतीची कुठलीही आकडेवारी आजपर्यंत जाहीर केलेली नाहीये विरोधक सुरुवातीपासून त्या संबंधितला जो आरोप त्यांच्याकडून केला जातोय त्यांच्या खऱ्या अर्थानं नियमित सुरुवातीला ही योजना जाहीर झाल्यापासूनच त्यांना ही योजना कुठते आणि आत्ता तर ज्या पद्धतीनं महिलांचा सा प्रतिसाद गेल्या पाच सहा महिन्यापासून मिळत आलेला आहे त्यातून तर विरोधकांमध्ये एक नैराश्य या योजनेच्या संदर्भामध्ये पसरलेलं आहे आणि तेच ते बहिणींच्या मध्ये पसरवण्याचा प्रयत्न आहेत पण हे महायुतीचं सरकार सक्षम आहे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं असणारं हे महायुतीचं सरकार हे लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं पुढं सुद्धा सक्षमपणे कार्यरत आणि यशस्वीरित्या आम्ही चालू ठेवतो फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आपण महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आपण महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आपलं अर्थसंकल्पीय बजेट आहे आणि ते झाल्यानंतर ज्या वेळेला विभागाच्या वतीने उपलब्ध केलं